3 ऑक्टोबर रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास SS mobile Yeola समोर काही अंतरावर एका दुचाकीला अज्ञात वाहनाने धडक देऊन झालेल्या अपघातात येवल्यातील व्यावसायिक पिंटू आहेर यांचे दुःखद निधन झाले. या घटनेमुळे नागरिक संतप्त झाले असून नाशिकच्या येवला शहरातून जाणाऱ्या नगर मनमाड महामार्गावर गेल्या अनेक दिवसांपासून मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. धुळे संभाजीनगर महामार्गावर कन्नड घाटातील अवजड वाहतूक येवला मार्गे सुरू असून त्यामुळे सातत्याने वाहतुकीची कोंडी होत आहे. यापूर्वीही विंचूर चौफुली या ठिकाणी एका चिमुरडीसह अनेक निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. दरम्यान रस्त्यावर वाढलेली अतिक्रमणे, दिशादर्शक फलकावर होत असलेली जाहिरातबाजी यामुळे अशा अपघातांना आणखी निमंत्रण मिळत आहे. आता येवल्यातील प्रशासन यंत्रणा बायपास मंजुरीसाठी प्रयत्न करणार की आणखी जीव जाण्याची वाट पाहणार, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.